श्रीनगरमधून आपल्या काश्मीरमध्ये अडकलेल्या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी घटना घडल्यापासून बाळासाहेब आंबेडकर स्वतः प्रयत्न करतायत. आपल्यासोबत ज्या टूर मॅनेजर जे आहेत ते सोबत आहेत अंबादासजी आणि पंकज सर.
पंकज सर.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय नेमकं घडलं होतं आणि बाळासाहेबांनी कसं तुम्हाला मदत केली.
आ, आम्हाला आ, त्यांच्याबद्दल खूप आभार आहे, क्योंकि त्यांनी जे आम्हाला सपोर्ट केला खूप छान केला और त्यांच्या हिंमतमुळे आम्ही हे अ, मुंबईला पोहोचलो, आपल्या महाराष्ट्रात पोहोचलो. महारा मुंबईला पोहोचलो म्हणजे आपल्या घरात पोहोचलो असं वाटत आहे. नाही तर आम्ही जसं जसं मुंबई जवळ येऊन राहिला तर मनात शांत वाटून राहिला होता की चला आपण तिथून अ, कुठेतरी अ, डरच्या ठिकाणी परत आला. आणि आंबेडकर सर, बाळासाहेबचा खूप खूप धन्यवाद, आंबेडकर सरांचा त्याच्याबद्दल खूप धन्यवाद.
ज्या वेळेला हे सगळं घडलं, आम्ही सोनमर्गला होतो त्यावेळेला, सोनमर्गहून श्रीनगरला आलो. श्रीनगरला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक आमचे हे आहेत पॅसेंजर मुग्धा देशमुख, त्यांचा मुलगा आशिष देशमुख, त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांशी संपर्क साधला आणि मग त्यांचा मला फोन आला बाळासाहेब आंबेडकरांचा की असं असं आहे. पहिले तर माझा या गोष्टीवर विश्वास बसेना की एवढी मोठी व्यक्ती आणि मला फोन करते, हे खूप माझ्यासाठी हे होतं.
हा
त्यांचा फोन आला, मग त्यांनी सांगितलं काळजी करू नका, माझं बोलणं सुरू आहे, फडणवीस साहेबांसोबत बोलतोय, देवेंद्रजी फडणवीसांचं आणि Prakash आंबेडकरांचं कम्युनिकेशन सुरूच होतं. मग आम्हाला मंत्रालयातनही फोन आला मनोज मुंडे सरांचा, विमान मंत्रालयातही आला. मग त्यांनी सगळी ते अरेंजमेंट आणि हे करत गेले.
मुरलीधर सरांचाही फोन आला आम्हाला कंटिन्यू. मनोज सर कंटिन्यू अपडेटमध्ये होते, देवेंद्र सर होते, Prakash Ambedkar सर होते, बी आम्हाला कंटिन्यू अपडेटमध्ये होते.
मनोज मुंडे साहेब
त्याच्यामुळे आम्हाला जे भीती होती ते कमी झाली होती की त्यांनी म्हटलं होतं की आम्ही लवकरात लवकर तुम्हाला तिथून बाहेर काढणार आहे.
कमी झाली आणि कुठेतरी असं वाटत होतं की चला आपल्या मागे कोणीतरी इथे उभा आहे, आपण इथे एकटे नाही.
हा, इथे उभं आहे, इथे होते.
जरी ते इथे होते तरी तो फील आम्हाला येत होता की हे लोक तिथे आपल्या पाठीशी आहेत.
आणि जसं जसं मुंबई जवळ येऊन राहिला होता.
घटना घडल्यापासून बाळासाहेब सातत्याने मंत्रालयातले अधिकारी असतील, काश्मीर किंवा दिल्लीतले असतील, त्यांच्याशी संपर्कात होते आणि माहिती घेत होते.
हो,
येस येस येस,
महाराष्ट्रातले सर्व लोक सुखरूप परतावे म्हणून त्यांनी प्रयत्न केला. पुण्यातले असतील, अकोला, मुंबई या ठिकाणचे, आपण सगळेजण सुखरूप परत आलात त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत आणि तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो.
आणि सरांचा खूप खूप धन्यवाद.
आता आम्ही आमच्या घरी चाललो आहे.
सगळ्यांचे खूप मनस्वी आभार.
आनंद होतोय, खूप चांगलं वाटतंय. सुखरूप परत आलो. खूप मदत केली त्यांनी आमची.
Thank you, धन्यवाद.
माझं नाव अभिषेक बडगुजर आहे आणि आम्ही श्रीनगरला सोनमर्गला असताना पहलगामला तो अतिशय निंदनीय अशी घटना झाली की टुरिस्टवर अतिरेक्यांनी हल्ला केला आणि दुपारी आम्हाला हे माहिती पडलं. संध्याकाळी लगेच आम्हाला Prakash Ambedkar साहेबांचा फोन आला आमच्या टूर मॅनेजरला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काही घाब घाबरू नका, मी सगळी काही अरेंजमेंट करतो आणि सर्वांना सुखरूप अकोल्यात आणण्याचा मी प्रयत्न करतो. आणि त्यांनीच सांगितलं की तुम्हाला आता मुख्यमंत्री ऑफिसमधून मुंडे साहेब म्हणून त्यांचा कॉल येईल आणि लगेच मुंडे साहेबांचा एका तासामध्ये कॉलसुद्धा आला आमच्या टूर मॅनेजरला. आणि त्याच्यानंतर सरकार आणि Prakash Ambedkar साहेब हे कंटिन्यू आमच्या संपर्कात होते.
त्याच्यामुळे हे फारच कौतुकास्पद कौतुकास्पद गोष्ट आहे की सरकारमध्ये नसताना सुद्धा एखादा माणूस एवढे प्रयत्न करत आहे आपल्यासाठी. त्याबद्दल Prakash Ambedkar साहेबांचे मनस्वी आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आपण सगळेजण सुखरूप परतलात त्याबद्दल आम्ही
धन्यवाद. आपण सुखरूप आलात
धन्यवाद साहेब.
आनंद व्यक्त करतो आणि तुमचं स्वागत करतो.
त्याबद्दल खूप खूप आपल्या सर्वांचं मनापासून.
धन्यवाद साहेब, तुमचे फारच आभार आम्ही मानतो की एवढे प्रयत्न केले साहेबांनी. ठीक.
पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी केलेल्या निर्घृण हल्ल्यानंतर, या घृणास्पद हल्ल्यानंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्याच वेळेला काश्मीरात अडकलेल्या सर्व प्रवाशांबद्दल, पर्यटकांबद्दल एक चिंताही होती. घटना घडल्यापासून Vanchit Bahujan आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे सातत्याने प्रशासनासोबत संपर्कात होते. जे जे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले होते महाराष्ट्रातल्या अनेकांनी बाळासाहेबांशी संपर्क केला आणि बाळासाहेबांनी सगळ्यांना आश्वस्त केलं की तुम्ही काळजी करू नका, तुमच्यापर्यंत मदत पोहोचवली जाईल आणि तुम्हाला तिथून काढून सुखरूप महाराष्ट्रामध्ये परत आणलं जाईल. बाळासाहेबांनी दिलेला हा शब्द खरा केला. अनेक लोकांना, पर्यटकांना त्या ठिकाणाहून श्रीनगरवरून काढून महाराष्ट्रात त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे. आत्ता नुकतीच इंडिगोची एक फ्लाईट या ठिकाणी आलेली आहे आणि विदर्भातले सर्व जे अडकलेले प्रवासी होते ते सुखरूप या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी बाळासाहेबांचे प्रचंड आभार व्यक्त केलेले आहेत. या बसमध्ये आता हे सगळे प्रवासी बसलेले आहेत आणि इथून ते आता त्यांच्या गावी निघणार आहेत. सत्ता नसतानाही प्रशासनासोबत संपर्क ठेवून, सत्तेतल्या लोकांवरती दबाव ठेवून जनतेला मदत करण्याची भूमिका बाळासाहेबांनी सातत्याने घेतलेली आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण या दहशतवादी हल्ल्यानंतर जे पर्यटक अडकून पडले होते त्यांना मदत पोहोचून बाळासाहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की सत्ता असो किंवा नसो, मात्र आंबेडकर हे जनतेच्या कामासाठी, जनतेच्या मदतीसाठी कायम तत्पर असतात. आम्ही सर्वजण सुखरूप घरी परतलेल्या सर्व प्रवाशांचं सहर्ष स्वागत करतो आणि जे या हल्ल्यामध्ये दगावले आहेत, शहीद झाले आहेत, त्या शहीदांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो.